Hello friends, welcome back to my channel khavayyezkatta. शारदीय नवरात्रोत्सव सुरू आहे आणि उपवासाचे दिवस आहेत. सतत साबुदाणा आणि शेंगदाणा खाऊन आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी हलकं पचायला सोपं असं आपण खायचे पदार्थ बघत असतो. त्यापैकीच ही एक रेसिपी आहे. सुरणाची टिक्की म्हणा किंवा सुरणाचे कटलेट म्हणा, सुरण आणि रताळं मिळून आपण केलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी पूर्ण पहा.
सोलून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. रताळ्याला खूप माती असते. आणि आता इथे मी हा सुरण मी ऑलरेडी सोललेला मागवलेला आहे, कारण सुरणाचं जे साल असतं ना जाडसर माती लागलेलं, त्या सालामुळे ना आपल्याला बरेच वेळा अंगाला खाज येते किंवा हातांना खाज येते. तर मी हा सुरण घेतला आहे. सुरणाचे पण तसेच 5 चंग घेतलेले आहेत आणि रताळं पण तेवढ्याच पोर्शनमध्ये आहे. आणि मी दोघांनाही असं मीठ लावून घेतलेलं आहे. आणि उकडताना आपण अगदीच पाणी बिलकुल घेतलेलं नाहीये दोन्ही भांड्यांमध्ये. फक्त आपल्याला कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्यांना 2 ते 3 शिट्ट्या काढून आपण वाफवून घेणार आहोत. पण हे एकावर एक ठेवून प्रेशर कुक करणार आहोत. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत. इकडे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये माझ्या 2 मोठ्या मिरच्या, थोडंसं आलं आणि जिरं घालणार आहे. यात तुम्हाला किती तिखट पाहिजे यानुसार मिरच्या घाला. जर तिखट जास्त नको असेल तर मिरच्या कमी घातल्या तरी चालतील. पण हे मिश्रण आपल्याला वापरायचं आहे. प्लेट किंवा पॅटीस म्हणा असल्यामुळे याच्यात आपण दुसरे पदार्थ घालू शकत नाही, म्हणजे आमच्या घरी तरी खाल्ले जात नाही. तुमच्या घरी खाल्ले जात असतील तर तुम्ही नक्की घाला. मी याला मिक्सरमधनं जाडसर असं वाटून घेणार आहे. मला इथे जे जे साहित्य लागणार आहे ते मी ते जवळ करून घेतलेलं आहे. आणि आपल्या इथे जे रताळी आणि आपण सुरण उकडून घेतला होता, प्रेशर कुक केला होता, तो पण आपण काढून घ्यायचा आहे. यातलं पाणी आपण घ्यायचं नाहीये भांड्यातलं. सुरणाचे पण तुकडे आपण भांड्यातनं काढून घ्यायचे. थोडं गार होऊ दे त्याला. गरम गरम आपण त्याला केलं तर त्याच्यात पाणी सुटेल. सुरण जो आहे हा थोडा मला कडक लागतोय, म्हणजे जसा रताळं सॉफ्ट झालाय तसा सुरण सॉफ्ट झालेला नाहीये, पण तो शिजला आहे. तुम्ही बघू शकता इकडे खूप शिजला की त्यामध्ये पाणी सुटतं. त्यामुळे सुरण जो आहे हा आपल्याला थोडा 70-80% शिजवला तरी चालतो, त्याला जास्त न शिजवलेलाच बरा. असा तो शिजला आहे म्हणून छान किसला पण जातोय.
आणि रताळं तर आपलं ऑलरेडी असंही सॉफ्ट असतं, त्याला मुरडलं तरी चालतं किंवा असंच त्याला पण किसणीवर किसून घेतलं तरी चालेल. आपले रताळं आणि सुरण दोन्ही पण व्यवस्थित किसून झालेले आहेत. मी हे घरी थोडं पनीर केलं आहे आणि ते पनीरसुद्धा मी ह्याच्यात घालणार आहे. उपवासाला शक्यतो पनीर बाहेरचं वापरू नका, कारण बाहेरच्या पनीरमध्ये बऱ्याच बाकीच्या गोष्टी असतात, प्रिझर्वेटिव्ह असतात. सो घरी केलेलं असेल तर ते वापरा. मी गाईच्या दुधाचं केलं होतं. अशा प्रकारे आपण पनीर पण आहे ते व्यवस्थित किसणीमध्ये किसून घातलंय, जेणेकरून त्याचा कुठे पण असा मोठा चंक आपल्या तोंडात येऊ नये. आहे मग आज पोपट खूपच ओरडतायत. बेसिक आपलं जे मिश्रण आहे कटलेटचं ते तयार आहे, पण याच्यामध्ये आपल्याला ह्याची टेस्ट एन्हान्स करण्यासाठी बऱ्याच गोष्टी टाकायच्या आहेत, तर त्या आपण टाकून घेणार आहोत. मी इथे मिरची, आलं आणि जिरं असं जाडसर कुटून घेतलेलं आहे आणि रताळं हे बऱ्यापैकी गोड असतं, त्यामुळे मिरचीचं प्रमाण मी जरा जास्त घेतलं आहे. अगदी नावाला एक छोटा चमचा शेंगदाणा कूट घेतलेला आहे, कारण उपवासाच्या दिवसांमध्ये आपण सगळ्याच गोष्टीमध्ये शेंगदाणे खाऊन कंटाळलेले असतो. आणि मी इथे थोडेसे काजू जे आहेत हे तुपामध्ये तळून घेतलेले आहेत आणि त्याचे थोडे छोटे छोटे तुकडे केले आहेत. हे खाताना आपल्याला जेव्हा हे तोंडामध्ये येतात तेव्हा चांगलं लागतं. सुरणाला आणि रताळ्यांना मीठ व्यवस्थित लावलं होतं, तरी पनीरमुळे थोडं मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर थोडंसं नावाला मी वरती मीठ असंच भुरभुरणार आहे. आणि हे सेंधव नमक आहे, ते थोडंसं कमी खारट असतं, तर जरा प्रमाण त्याचं थोडं जास्त टाकलं तरी चालतं, पण तरीसुद्धा टेस्ट करूनच वाढवा, नाहीतर मग खारट झाल्यावर काहीच करू शकत नाही आपण. आणि अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालंय. तुम्हाला जर तुमचं मिश्रण खूप लूज वाटत असेल किंवा असं वाटत असेल की हे अशी टिक्की होणार नाही, तर त्यात थोडं तुम्ही उपवासाचे पीठ असतात, जसे भगरीचं पीठ आहे, राजगिऱ्याचं आहे आणि शिंगाड्याचं आहे, तर त्यातलं थोडं थोडं मी वापरणार आहे. आणि थोडंसं पीठ जे आहे ते आपण नंतर जेव्हा आपण कटलेटला एकत्र गोळे करू ते यासाठी वापरणार आहे. यात मी साखर अजिबात वापरलेली नाही आहे, असतात ती अशी गोडच असतात, त्यामुळे मी साखरेचं प्रमाण यात घेतलेलं नाही आहे. आपलं छान मस्त असे गोळे करूया. या आता पिठामध्ये आपण थोडंसं साबुदाण्याचं पीठ मी ॲड करणार आहे. वाटला आहे तो असा जाडसरच आहे, त्यामुळे तो छान असे तसे दाणे दाणे दिसतील जेव्हा आपण त्यांना तळू तेव्हा.
तुम्ही हाताला तुपाचा हात लावू शकता आणि करू शकता. बापरे, आज पोपटांची शाळा भरली आमच्या घरी. पोपटांनी नुसता सकाळपासून उधोच घातलाय. मी हातावर अगदी थोडंसं तूप घेतलंय आणि त्याच्या ह्याने मी हे करते आहे कटलेट. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता, गोल करा, लांब करा, पण शक्यतो टिक्कीच्या साईजचेच करा, ज्यामुळे आपल्याला ते चांगले फ्राय करता येतात. मी याच्यामध्ये 2 मनुके घालते, मनुक्यांमुळे पण त्यांना चांगली टेस्ट येते. आणि जशी टिक्की आपण आलू टिक्की करतो तसेच करा. पोपटांची मारामारी सुरू आहे खिडकीमध्ये. तर ह्या पिठात आपण हे ह्याला छान घोळवूया. वरती मी डब्यामध्ये असेच करणार आहे आणि जेव्हा मला कधी लागतील 2 तासांनी किंवा 1 तासांनी किंवा संध्याकाळी करायचे असतील तर मी त्याच्यामध्ये तेव्हा ते तळून घेईन, त्यातनं तळून घेईन. पण सध्या मी फक्त अशा टिक्की करणार आहे त्याच्या. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही वरती पण एखादा काजू लावू शकता, पण काजू फ्राय करून घातलेला अजून छान लागतो. त्या प्रकारे ह्याला आपण घोळवायचं आहे आपल्या ह्या मिश्रणामध्ये. साबुदाण्याचं खरखरीत जे पीठ असतं ते ह्याला खूप छान चांगलं टेक्स्चर आणतं. असं वाटतं की आपण त्याला रवा लावलाय आणि पिठामुळे त्याला चांगलं बाइंडिंग राहतं त्याचं, ते कुस्करत नाही.
मध्ये काही जण लिंबू पण पिळून घालतात किंवा आमसुलाचा जो आगळ असतो तो पण घालू शकता, कारण सुरणाला जास्त ह्याची टेस्ट चांगली लागते. पण उपवास असल्यामुळे आणि तो पण नवरात्रीचा उपवास असल्यामुळे मी आंबट काही घातलेलं नाहीये.
इथे पॅनमध्ये आपण मी शेंगदाणा तेल तापत ठेवलेलं आहे.
मी हे पॅटीस 2 तास आधी करून रेफ्रिजरेट केल्यामुळे थोडे सेट झालेत, त्यामुळे ते आता शॅलो फ्राय करताना पण छान व्यवस्थित खरपूस तळून होतील. हे पॅटीस फराळी असल्यामुळे आपण उपवासाच्या पदार्थांव्यतिरिक्त अजून काही टाकू शकत नाही, पण इतर दिवशी तुम्ही जर हे करत असाल तर त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, गरम मसाला, लिंबू पिळून त्याची टेस्ट अजून एन्हान्स करू शकता. प्रत्येक बाजूने आपलं हे जे पॅटीस आहे ते 2 ते 3 मिनिटं शॅलो फ्राय करा आणि खाण्यासाठी पण ते गरम गरम सर्व करा, त्याची टेस्ट फार अप्रतिम लागते. ह्याबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर, खजूरच्या गोड चटणीबरोबरही तुम्ही हे सर्व करू शकता, खूप छान लागतं. कटलेट खरपूस फ्राय होऊन तयार झालेले आहेत. आपण जाडसर भरडलेला साबुदाणा वरून लावल्यामुळे तो असा रव्यासारखा दिसतोय आणि हे फराळी कटलेट किंवा फराळी पॅटीस आहे असं लक्षातही येत नाहीये. तुम्ही यांना शॅलो फ्रायऐवजी डीप फ्राय पण करू शकता, पण आपण हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे आजकाल आपण ह्या गोष्टी अवॉइड करतो.
आपल्या ह्या स्टेपल रेसिपीज अशाच पौष्टिक असतात. साबुदाणा आणि शेंगदाणा खाल्ल्यामुळे उपवासाच्या दिवसामध्ये बरेच जणांना ॲसिडिटी, डोकेदुखी होते. त्यामुळे असा हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्यासाठी पाहत राहा खवय्येज कट्टा. धन्यवाद.